श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1402 या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण द्वितीया, सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर येथील परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. दिनांक 7/1/1990. प्रश्न आहे, दुष्काळात चोरी, दरोडे यांचे प्रमाण वाढते हे एक वेळ मान्य करता येईल, परंतु भरपूर पाऊस पडून सुद्धा असे का व्हावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की देवाच्या कृपेमुळे यंदा पाऊस पाणी भरपूर आहे, तरीसुद्धा चोऱ्या होतात, दरोडे पडतात. याचं कारण दुसरेच आहे. चोरी करणे, दरोडे घालणे हे काही लोकांचे अंगभूत गुण आहेत व ते अनुवंशिक आहेत. रक्तातूनच हे गुण आई वडिलांकडून येतात. त्यामुळे हे काम केल्याशिवाय अशांचे अंगभूत गुण त्यांना स्वस्थ बसू देत नाहीत. त्याशिवाय अशांना बरे वाटत नाही. पूर्वीचा इतिहास पाहिला तर लक्षात येतं की काही राजे मोठमोठ्या मेजवान्यांमधून परत येताना एखादा चांदीचा चमचा चोरून आणत. खरे तर त्यांच्या घरी अनेक चमचे, ताट, वाट्या इत्यादी चांदीची भरपूर भांडी असत. त्या मेजवान्यातल्या चमच्याची तशी त्यांना गरजही नसते, परंतु काहींचे अंगभूत गुण व संस्कार त्यांना शांत बसू देत नसतात, चूप बसू देत नसतात. म्हणून नकळत त्यांच्याकडून हे अपराध घडतात. जशी दारूची एक नशा असते तशीच ही नशा आहे. जोपर्यंत हिचा अंमल आहे तोपर्यंत ती व्यक्ती असेच वागणार. श्रीमंताची, मोठमोठ्यांची मुले देखील अशी वाईट कामे करतात. वास्तविक त्यांना पैशाची गरज नसते, द्रव्याची अपेक्षा नसते, परंतु तरीही अशा प्रकारची कामे त्यांच्याकडून होतात हे मात्र खरे आहे. पूर्वी खालच्या वर्गातील काही विशिष्ट जातीचे अडाणी लोक अज्ञानाने कामधंदा, नोकरी करीत नसत. चरितार्थ चालवण्यासाठी ते चोरी करणे, दरोडे घालणे अशी कामं करतात. परंतु आता सरकारी धोरणामुळे त्यांची परिस्थिती सुधारली आहे. त्यांना सर्व सोयी उपलब्ध आहेत. आता विज्ञान वाढलेले आहे, तरी देखील हे लोक आजही अशीच कामं करतात. त्यांच्यावर झालेले संस्कार त्यांना शांत बसू देत नाहीत. ही त्यांची प्रवृत्ती आहे व ती पुढे कायम राहणार आहे. आमचे निरीक्षण असे सांगते की समाजात वरपासून खालपर्यंत प्रत्येक वर्गात थोड्याफार प्रमाणात हे दुर्गुण सापडतात.
पुढील प्रश्न आहे, देवावर टीका करणाऱ्यांना कशा प्रकारे शिक्षा होते? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की देवाने आम्हाला काही विशिष्ट कार्यासाठी पाठवले आहे. त्यासाठी त्याने आम्हाला दर्शन देऊन त्याबरोबर विशिष्ट अधिकारही दिलेले आहेत. काहींना आमचे कार्य व कार्यपद्धती आवडत नाही, ते सहज विरुद्ध बोलून जातात. कधीकधी सौम्य टीका करतात तर काही वेळेला प्रखर टीकाही करतात. त्यांना आम्ही विरोध करत नाही. जर तुम्हाला आमचे विचार पटत नसतील तर स्वीकारू नका व दर्शनाला येऊ नका, इतकेच आम्ही सुचवतो. परंतु त्यांची सुटका इतक्या लवकर होत नाही. आमची काळजी घेणारा जो प्रत्यक्ष परमेश्वर तो ह्या सर्व घटनांची दखल घेतो व टीका करणाऱ्यांना शासन करतो. अंदाजे 24-25 वर्षांपूर्वी नगरच्या एका भक्ताचे बाहेरगावचे श्रीमंत नातेवाईक मुलांसकट प्रथमच दर्शनाला आले होते. त्यांना व त्यांच्या मुलाला पैशाचा फार अभिमान होता. पैशाच्या जोरावर वाटेल ते करू शकू हा अहंकार होता. प्रथम भेटीतच त्या मुलाने मला उलटसुलट प्रश्न विचारले. माझा व देवाचा अपमान होईल अशा तऱ्हेने तो उद्धटपणे वागला. श्रीमंत घरामध्ये मुले लाडावलेली असतात व त्यांच्या घरामध्ये संस्कारही कमी आढळतात. बोलण्याच्या वेळेस बापाने मुलाला दाबले नाही याचा अर्थ त्या बोलण्याला व वागण्याला वडिलांची मूकसंमती होती. तेव्हापासून त्या नातेवाईकाचे दर्शनाला येणे बंद झाले व अधोगतीला सुरुवात झाली. 10 वर्षांपूर्वी त्या मुलाचे लग्न झाले, परंतु आतापर्यंत कोणतेच संतान झाले नाही. मागच्या महिन्यात ते नातेवाईक बळेच दर्शनाला आले होते. त्यांनी तीन-तीनदा साष्टांग घालून कबूल केले की त्या दिवशी माझ्या मुलाचे फार चुकले. तेव्हापासून आमची आर्थिक परिस्थिती वाईट झाली आहे, ती घसरत आहे. तसेच अजून घरात पाळणाही हलला नाही, तेव्हा आपण कृपा करावी. मी खुलासा केला की मी शिक्षा केलेली नाही. वाईट कृत्याची दखल देवानेच घेतली आहे, तेव्हा तुम्ही त्यालाच शरण जावे. देवाला विनंती करावी. जर देवाने ऐकले तर शक्य आहे. काही दारे आतून उघडतात, आपल्या हातात विनंती करण्यापलीकडे काहीही नसते. एका ज्योतिषाला स्वतःला ज्योतिषामध्ये जास्त कळते असा गर्व आहे. मागच्या 15-20 वर्षांपासून ते लोकांना मार्गदर्शन करतात. ज्यांना पुत्र होत नाही अशांपैकी कोणाला एखाद्या ग्रहाची शांती करायला सांगतात, तर कोणाला लक्ष जप करायला सांगतात. हे ज्योतिषी ही माझ्याशी उद्धटपणे वागले. मी काहीही बोललो नाही, परंतु या कृत्याची दखल देवाने घेतली. त्याच्या मुलाचे लग्न होऊन 6-7 वर्ष झाली आहेत, पण अजून त्याला संतान झालेले नाही. त्यांनी त्यांचे सर्व प्रयत्न आजमावून पाहिले, परंतु यश आले नाही. जे ज्योतिषी इतरांना मार्गदर्शन करीत होते, आज त्यांच्यावर भोगण्याची पाळी आली आहे.
हे ज्योतिषी ब्राह्मण आहेत. चूक कोणत्याही जातीच्या माणसांकडून हो, देव सर्वांना समान शिक्षा करतो. जेव्हा तुम्ही आमच्याकडे मार्गदर्शनासाठी येता तेव्हा तुमच्या समस्या ऐकल्यानंतर आम्ही जे काही मार्गदर्शन करू ते तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्यावे व समजून घ्यावे. घरी गेल्यावर त्यावर अधिक विचार करावा व नंतर त्याप्रमाणे वागावे. आम्ही बोलत असताना मध्ये मध्ये बोलू नये, आमची विचार मालिका तोडू नये, त्यावर उलटसुलट प्रश्नही विचारू नयेत. कितीही केले तरी तुम्ही सामान्यच भक्त आहात. सुदैवाने सध्या सुखाने व आनंदाने जी भाजी भाकरी मिळते त्यात आनंदी राहा. विनाकारण चालत्या गाडीला खीळ कशाला लावता? व्यवस्थित वागायला शिका. भक्तांकडून अनवधानाने चुका कशा घडतात हे मुद्दाम लक्षात आणून दिले आहे. जर आम्हाला कृपा करण्याचा अधिकार आहे तसा शिक्षा करण्याचाही अधिकार आहे, पण तो आम्ही सहसा वापरत नाही हे विसरू नका. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या अमृतवाणीच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.